फडणवीसजी अनाऊन्स करतात कोणताही आमदार कुठेही गेला तरी मेळघाट तिथे फक्त कमळचाच उमेदवार आहे ते पहिलं नाही मेळघाटची आम्ही चिंतलो आहे त्याचप्रमाणे जेवढेही भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी आहेत नेहमीच विश्वास देण्याकरिता प्रत्येक गावाप्रती दर्यापूर मतदारसंघ सुद्धा बाहेरचं चा पार्सल चालणार नाही इथे सुद्धा कमर हा सिंबल आम्हाला दर्यापूर निर्माण झालाय खूप झालं पार्सल येणं आणि पार्सल बाहेर जाणं आत्ता वारी आहे आमच्या अमरावती जिल्ह्याचाच उमेदवार दर्यापूर मतदारसंघात आम्हाला पाहिजे आणि ते सुद्धा उमेदवार लागली त्याकरिता आपण सगळे प्रयत्न करत आहे आणि काय गोष्टीसाठी मी जेवढेही मदतीकारी आमच्या तालुक्यात अध्यक्ष काळे भाऊ पासून माझी आमदार गुंदिले साहेब आमचे ताळे भाऊ सगळे गोपाळ भाऊ आणि आमचे बोकाटे काका सगळे जेवढेही लोक मेहनत करत आहेत या पाच वर्षात मला फक्त अडीच वर्ष माझे कारकिर्दीमध्ये